हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आजची कथा आपली गावातील गोंधळ याच्यावरती आहे. माणूस हा असा प्राणी आहे जो चुकूनही मोहातून बाहेर पडत नाही. गावात राहणाऱ्या लोकांचंही काहीसं तसंच आहे. अनेक गावातील मुलं शिक्षण शिकून मुंबईमध्ये स्थायिक झाली, पण तरी गावच्या मातीचा सुगंध सतत दरवळत असतो. गावाकडची संस्कृती कधी विसर पडू नाही देत. अशाच एका गावाकडच्या सुबोधची कथा. सुबोध शिकून सवरून लय मोठा झाला. मुंबईला येऊन तो मोठ्याल्या ऑफिसात कामाला लागला. गडी लय हुशार. मुंबईला आला, चाकरी करू लागला, तरी त्याचा सारा ध्यान गावाकडे फिरत राहायचं. माय काय करीत असेल, बा काय करत असेल, त्याचे पाय लय दुखत होतं, अजूनही दुखत असतील काय? आपली कपिला गाय पोटुशी होती, व्यायला असेल काय? आणि आपलं बारकं बंधू शेठ तो काय करत असेल, शाळेला जात असेल नव्ह? असे अनेक विचार डोक्यात चालू असायचे. दिवसामागे दिवस जात होते. होळी जवळ आली होती. सुबोधलाही गावाकडे जाण्याची ओढ लागून राहिली. तसं त्याने साहेबासनी सांगितलं, सर मला दोन दिवसांची सुट्टी हवी होती. आता होळी येत आहे आणि घरच्यांची पण खूप आठवण येत होते. अरे आत्ताच तर तू जॉईन झाला आणि लगेच सुट्टी कशी मिळेल? सुबोधने खूप रिक्वेस्ट केली. तसे त्याच्या साहेबांनी थोडा विचार केला आणि त्याला दोन दिवसांची सुट्टी दिली. सुबोध खूप खुश झाला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर त्याने थोडी खरेदी करायची असं ठरवलं. तसा तो मार्केटमध्ये आला आणि पाहिलं. आधी मायसाठी कोरं करकरीत लुगडं घेतलं. मग त्याने बासाठी धोतर आणि टोपी घेतली आणि बंधूसाठी हाफ पॅन्ट आणि शर्ट घेतलं आणि थोडी गोष्टींची पुस्तकं देखील घेतली. कपिला गायसाठी घंटी घेतली. सुबोध खूप खुश होता. रूमवर आला आणि त्याने सगळी आवराआवर केली. अलाराम वाजवून तो झोपून गेला. पहाटे लवकर उठला, सगळं आवरलं आणि तो एस टीमधून बसमधून गावी जाण्यास रवाना झाला. गाडीत बसून सुबोध सगळ्या गोष्टी आठवू लागला. कसं आपण गावी मज्जा केली, चिंचा बोरं गोळा करायचो, नदीवर पाण्यात डुबकी मारायचो, बाचा तो ओरडा, मायचा गालावरून फिरवणारा प्रेमळ हात, हे सगळं त्याला आठवलं आणि टचकन डोळ्यात पाणी आलं. गाडी गावाकडे धावत होती. आठवणी पिछा करत होत्या.
हळूहळू मातीचा गंध दरवळत होता. अंगाला ती थंड प्रेमळ मंद हवा स्पर्शातून जात होती. खूप छान वाटत होतं. संध्याकाळी सात वाजता सुबोध गावी पोहोचला. घरी त्याने कळवलं नसल्यामुळे दारात त्याला बघून खूप खुश झाले. मायेने लगेच आत जाऊन भाकर तुकडा आणला आणि ओवाळून फेकून दिला. घरातले सगळे खूप खुश होते. कपिला गायला मी आल्याचं समजलं. तिनेही हंबरणं चालू केलं. मी माय आणि बाच्या पाया पडलो आणि कपिला गायला भेटायला गेलो. मला बघून ती खूप खुश झाली. मान हलवू लागली. मी पाठीवरून हात फिरवला आणि तिला चारा खायला घातला. मी हातपाय धुतले आणि जेवून घेतलं. खूप दिवसांनी मायच्या हातचं जेवण मी जेवत होतो. मन तृप्त झालं. उद्या होळी होती. सकाळी लवकर उठायचं होतं म्हणून सगळे लवकर झोपले. पहाटे मायने मला हाक मारली, सुभ्या उठ लेका, दिस उजाडला. माय आणि गावाकडचे सगळे लोक मला सुभ्या हाक मारायचे. मी डोक्यावर चादर घेऊन आतूनच हो माय असा आवाज दिला. मी उठलो, आंघोळ केली. मायनं आज पुरणपोळीचा बेत केला होता. मला खूप आवडते पुरणपोळी. मी खूप खुश होतो. देवपूजा आटपून आम्ही नाश्ता केला. सगळ्यांना भेटवस्तू दिल्या. भेटवस्तू सर्वांना खूप आवडल्या. नाश्ता करून आम्ही गावच्या होळीच्या पालखीच्या दर्शनासाठी निघालो. रस्त्याने जाताना सर्व विचारपूस करत होते. पालखी खूप छान सजवली होती. दर्शन घेतले आणि आई बाबा व घरी आले. मी माझ्या गावचे बालपणीचे सवंगडी त्यांना भेटायला गेलो. आम्ही छान गप्पा गोष्टी करत मस्ती केली. मग मी थोड्या वेळाने घरी आलो. हातपाय धुवून जेवायला बसलो. जेवणाचा बेत खूप छान होता. कोंबडीचं सुक्कं कालवण आणि आंबोळी. आणि मी त्यावर ताव मारत भरपेट जेवलो. जेवून आईबाबांची नीट चौकशी केली. त्यांनी माझी चौकशी केली. कसं आहे मुंबईला, सारं ठीक आहे ना व? मी ठीक आहे सांगितलं. साहेब पण चांगले आहेत, समजून घेतात असं सांगितलं. मग थोडी दुपारची वामकुक्षी घेतली. संध्याकाळी चहा घेतला आणि नदीवर गेलो. तिथे थोडा वेळ बसलो. झाडी झुडपी न्याहाळत बसलो. पक्ष्यांचा किलबिलाट खूप छान वाटत होता. मग मी घरी आलो. उद्या मला मुंबईला परतायचं होतं. दोन दिवस कसे गेले समजलेच नाही आणि माझी मुंबईला परतण्याची तयारी करू लागलो. आई रडत होती. तिची समजूत काढली आणि सकाळी लवकर उठून सगळं आटपून निरोप घेतला आणि गावचं गोंदणं मनात गोंदवून मी मुंबईला रवाना झालो.